नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज जात आहे सीमा, आतिश आणि प्राचीसोबत थेऊरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि तिकडून जाणार आहोत आम्ही महादेवाच्या दर्शनाला, जे की आपलं भुलेश्वर मंदिर आहे. बघूया आपली ट्रिप कशी होते आणि आपण सर्व आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करूया. जर मला video काढायला दिली तर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर नक्की दाखवेन. आणि भुलेश्वरचं टेम्पल तर तुम्हाला जर माहीत असेल तर आत्ताच्या या पावसाळ्याच्या मान्सून सीझनमध्ये तर ते खूप चांगलं असेल. चला तर मग तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओच्या थ्रू. चला तर मग भेटूया आपल्या आता डायरेक्ट जर्नीमध्ये. पार्किंग कुठं आहे?
पार्किंग नाही, फ्रंटला जाते गाडी, पुढे जाऊ दे, या बंगल्यापासून जायचं.
जाते ना. मी आता आपल्या थेऊर गणपतीच्या इकडे आलेलो आहे. तर आम्ही इकडे पार्किंगमध्ये आता गाडी पार्क केलेली आहे. बघूया काय कसं आहे. तर तुम्ही बघू शकता, ही बघा, ही सर्व पूर्ण मोठी पार्किंग आहे. असं ही पूर्ण पार्किंग आहे. हा आपला पार्किंगचा एरिया आहे. त्या बाजूने आम्ही आलो होतो तिकडनं. सो आता आम्ही दर्शनाला जाणार आहोत. चला तर मग बघूया आता काय होतंय. तर आता आम्ही चाललो, चालत चाललेलो आहोत. बघा, सीमा पण आहे सोबत. इकडनं आलो होतं. ही पार्किंग मगाशी तुम्हाला दाखवली होती मी. आणि ते आहे आपलं ते समोरचं मंदिर. कसं आहे बघा, किती मस्त आहे ना. ते बघा, थेऊर गावचा गणपती चिंतामणी आणि हे आपला मार्केट. आणि सीमा, सीमानी आरतीसाठी म्हणजे बाप्पाच्या फुलं, दुर्वा आणि नारळ घेतलेला आहे आणि प्रसादासाठी घेतलेला आहे. तर आता आम्ही दर्शनाला जातोय. चला तर. तर हे बघा, आम्ही या बाजूने आतमध्ये आलेलो आहे आणि हे मंदिराचा पूर्ण परिसर आहे. ही बघा सीमा कशी फिरते. हे बघा, ही आहे थेऊर देवाची आपल्या ट्रस्ट आहे इकडे. हा, हे बघा किती मस्त मंदिर आहे आणि खूप सारी गर्दी आहे. बघू शकता, लाईनमध्ये जायचं आहे. चला तरी बघा किती इकडे या साईडला अशी गर्दी आहे, बघू शकता. आज सॅटरडे आहे आणि सर्व गणपतीच्या दर्शनाला आलेत आपल्या बाप्पाच्या. खूप गर्दी आहे खूप. तुम्ही माझ्या मागे बघू शकता इकडे एकदम असं आहे. तर हे बघा इकडे आहे, असं बघू शकता, हा आहे एंट्रन्स.
खूप लाईन आहे आणि मन प्रसन्न झालं आहे माझं बघून सर्व, कारण का बाप्पा म्हणजे आपला सर्वांचा लाडका बाप्पा असतो. खूप जवळ आलेलो आहे, म्हणजे आता दर्शनाची फक्त एक ते दोन लाईन राहिलेली आहेत. बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती गर्दी आहे. ही सीमा इकडे. मन खूप प्रसन्न आहे माझं, एका बाप्पाच्या दर्शनाला तर मी कधीही कुठेही कधीही जातो. जो कोणी बोलेल तर लगेच आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊन येतो. तर खूप एकदम मस्त असं आमचं दर्शन झालं. आणि बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर इथे बाजूला महादेवाची पिंड आहे आणि नंदी आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथे मंदिराचा परिसर किती मस्त आहे. इकडे आतमध्ये गर्दी आहे या बाजूला, या व्यतिरिक्त इकडे तुम्हाला या साईडला राहण्याची सोय आहे आणि तिकडे वाटतं जेवणाचं आहे, अन्न अन्नसत्र. खूप असा सुंदर परिसर आहे आपला गणपती बाप्पाच्या बाजूचा, म्हणजे थेऊरचा जो चिंतामणी आहे तिथला एकदम मस्त वाटला मला, एकदम मन प्रसन्न झालं आहे. आणि सॉरी आतमध्ये video काढायला अलाउडच नव्हतं, त्यामुळे दाखवू शकलो नाही, बट ठीक आहे. मग तुम्ही या दर्शनाला, तुम्हाला पण खूप चांगलं वाटेल. तर मी तुम्हाला आजूबाजूला मंदिराचा परिसर दाखवतो की कसा आहे इकडचा अजून. चला तर आता मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो आहे. बघा माझ्या पाठी कसं आहे, खूप एकदम मस्त वातावरण आहे आणि हा सर्व आपला परिसर आहे. हे बघा, इथे आहे जो मेन गाभारा आहे आपल्या गणपती बाप्पाचा. आणि हे बघा इथे आपली ही आहे श्री चिंतामणी महाराज सुरू आहे. या साईडला वाटतं प्रसादाची वेळ आहे, टायमिंग आहे दिलेलं आहे, बारा ते दोन वाजेपर्यंत आहे. आणि हे बघा मंदिराचा परिसर किती मस्त आहे. कसं आहे मंदिराचं वातावरण, आपलं जिथे जातो तिथे खूप शांत असतं. आणि हे ashtavinayak आपण जे गणपती करू त्यातलं हे एक गणपती आहे थेऊरचा, जिथे की मी आज आलेलो आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. कसं वाटलं मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या बाजूला आपला दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. तर बघा ही आहे आपल्या मारुतीची मूर्ती. जय श्रीराम, जय बजरंगबली,
तुम्हारी भूतनाथ प्रसाद सब सुख लहे तुम्हारी शरण तुम रक्षक काहू को डर आपन ते संभारे। आपके बाबर भूत पिशाच महावीर जब नाम सुनावे।
जय श्रीराम. किती मस्त आहे ना हा मंदिराचा आपला परिसर.
जसं मी तुम्हाला बोललो की मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो, तर हे बघा ह्या साईडला आहे ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे आणि तो आपला एंट्रन्स आहे. आणि ह्या बाजूला आहे ना ते पाणी पिण्यासाठी आणि इकडे मगाशी आम्ही या लाईनीतनं उभं राहिलो होतो. तर हनुमानाचं दर्शन घेऊन पण मला खूप बरं वाटलं, कारण का आज आहे शनिवार आणि शनिवारचं तर डेली दर सॅटर्डेला मी आपल्या हनुमानाच्या मंदिरात जात असतो. खूप भारी वाटलं मला इकडे येऊन. आता आम्ही मंदिराच्या बाहेर जात आहोत, बघू शकता हा आहे आपला मंदिराच्या बाहेर जाण्याचा मार्ग. हम्म. आणि ही बघा ही आहे सीमा <laughs> बाहेर येते. <laughs> हे बघा किती छान आहे असं. मगाशी मी तुम्हाला आल्याप्रमाणे बोललो की हे आपलं मेन मार्केट आहे जे मंदिराच्या समोर आहे. हा. हे बघा सीमा पुढे पुढे चालल्या. काय <laughs> खूप मन प्रसन्न झालंय माझं. तर मंडळी मी आता आपल्या पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये Ganpati Bappa Morya लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आत्ता मी जाणार आहे इकडून आपल्या भुलेश्वर टेम्पलला. चला तर मग भेटूया त्या ब्लॉगला. चला तर मग बाय बाय.